भंडारी साहेबांनंतर श्यामबाळे आपण 500 जणांनी सांगता करायचं. अजून एक महत्वाची सूचना आहे की आपणही त्या ठिकाणी जायचं आहे. हा रस्ता काय म्हटलं नाही, स्मशानभूमीकडे येणारा जो रस्ता आहे तो आशाताई बुचके यांच्या निधीतून या ठिकाणी होणार आहे.
कैलासवासी धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट यांच्या दशक्रिया आणि पिंडदान कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड, पारनेर, संगमनेर, पुणे, मुंबई, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे सगळे हितचिंतक, राजकीय, सामाजिक, आर्थिक, सहकार, धार्मिक सगळ्या क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, 20 तारखेला, 19 तारखेला आपल्या कल्पना एक ऍक्सिडेंट झाला, त्यामध्ये 5 जणांचा दुर्दैवी अंत झाला. 19 तारखेला ऍक्सिडेंट झाला, 20 तारखेला आदरणीय आमचे दादा धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचं अतिशय दुःखद असं निधन झालं आणि दुःखाचा डोंगर त्यांच्या कुटुंबावर, या गावावर आणि या परिसरावर पसरला. मला ज्यावेळी फोन आला, मी शासकीय कामाच्या निमित्तानं दौऱ्यावर होतो आणि ते मी त्याला येऊ शकलो नाही, परंतु 2 दिवस 3 दिवस माझा विश्वास बसेना का आदरणीय दादा आपल्यामध्ये नाही. मी प्रदीपशी फोनवर बोललो, माझा विश्वास बसत नाही का दादा या ठिकाणी नाही. तर कुठलाही कार्यक्रम असू द्या, तो आनंदाचा असू द्या, दुःखाचा असू द्या, प्रत्येक प्रसंगामध्ये त्या कुटुंबाच्या बरोबरीनं उभा राहणारा हा माणूस हा अचानक असा काळाच्या पडद्यावर जाणं हे खरं म्हणजे माझ्या बुद्धीला पटलं नाही, मला याच्यावर विश्वासही बसेना. आदरणीय धोंडीभाऊ शेठ पिंगट हे माझ्या वडिलांचे मित्र, खूप त्यांचा एकमेकाशी स्नेह होता. माझे वडील अकाली गेले आणि नंतरच्या काळामध्ये दादांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. मी सरकारी नोकरीमध्ये लागलो, वेळोवेळी माझे प्रमोशन होत गेले. मागच्या काही दिवसापूर्वी मी IAS झालो आणि जेवढा आनंद माझ्या कुटुंबाला किंवा गावकऱ्यांना झाला तेवढा आनंद किंवा त्यापेक्षा जास्त आनंद आदरणीय दादांना झाला. अतिशय मनमोकळेपणानं, अतिशय आनंदानं माझ्याशी सातत्याने बोलायचे आणि गावाच्या कुठल्याही प्रसंगामध्ये सातत्यानं एक भांडण्याची भूमिका त्यांची असायची. आपल्याला माहिती आहे की अतिशय परखड असं व्यक्तिमत्व आदरणीय दादांचं होतं.
आमदार निवडून येतात, पण हे असे व्यक्तिमत्व होते की ज्यांना आमदार ही पदवी मिळाली. म्हणजे ही बिरुद त्यांनी जीवनाच्या शेवटपर्यंत सांभाळलं आणि त्यांना धोंडीभाऊ आमदार असं या परिसरामध्ये होतं, ते त्यांच्या कामामुळे होतं. असं कुठलंही क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये आदरणीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचं काम नव्हतं. म्हणजे आमच्या गावची यात्रा कमिटी घ्या, आमच्या गावचा हा बैलगाड्याची यात्रा या ठिकाणी जी भैरवनाथाची यात्रा होते ती यात्रा घ्या, आमच्या बेलेश्वर हायस्कूलचे आमची स्कूल कमिटी असू द्या, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान अतिशय मोठं होतं. मार्केट कमिटीचे ते सदस्य राहिले, मार्केट कमिटीचे उपसभापती होते आणि गावाच्या आर्थिक विकासामध्येही त्यानिमित्तानं त्यांनी योगदान दिलं. त्यांची सोनबाई ही पंचायत समितीची सदस्य होती. ग्रामपंचायतीच्या राजकारणामध्ये असेल, तालुका पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदच्या राजकारणामध्ये असू द्या, त्यांचा सातत्याने प्रभाव राहिला. आणि याच्या पलीकडे जाऊन हे सगळं करत असताना सुद्धा जो आमचा वारकरी संप्रदाय आहे, आपण अनेक लोकांनी ऐकलं का पंढरपूरला ते गेले, चैतन्य महाराजांच्या पालखीमध्ये ते दरवर्षी पायी चालत पंढरीला जात होते आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदायातले आमचे हरिभक्तपरायण महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. याही क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान आदरणीय धोंडीभाऊ शेठ यांनी या ठिकाणी दिलं. असं कुठलंही क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नव्हता. माझ्या मते ते सर्वव्यापी होते, सगळीकडे त्यांचा वावर असायचा सगळ्या गोष्टीमध्ये. अतिशय परखड असं व्यक्तिमत्व, खरं ते बोलणार, रोखठोक बोलणार, जे चुकलं ते तोंडावर चुकलं म्हणून सांगणार, अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या जाण्यानं निश्चितपणे पिंगट कुटुंबावर फार मोठा आघात त्या ठिकाणी झाला, दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पत्नी आदरणीय आमच्या चतुराबाई असतील, त्यांची मुलं संतोष, विक्रम, आमचा प्रदीप, त्यांची मुलगी, भाऊ, बहिणी आणि त्यांच्या कुटुंबातल्या इतर सगळ्या सदस्यांना हे दुःख पेलण्याची परमेश्वरानं ताकद द्यावी अशी मी परमेश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आज या दशक्रिया विधीच्या निमित्तानं प्रचंड प्रमाणामध्ये खरं म्हणजे जनसागर ज्याला म्हणावं अशा पद्धतीनं आपण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. मी अतिशय मनपूर्वक पिंगट परिवाराच्या वतीनं, बेल्हे ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपले सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. आजच्या या पिंडदानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून काही लोकांचा मी उल्लेख या ठिकाणी करतो. तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, शिरूर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, आदरणीय लोकनेते आशाताई बुचके, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय गणपतरावजी फुलवडे साहेब, शरददादा लेंडे साहेब, आदरणीय पांडुरंग पवार साहेब, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय देवराम शेट्टी लांडे साहेब, जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजय शेठ काळे साहेब, आदरणीय माऊली शेठ खंडागळे, आदरणीय माऊली शेठ शेळके, जुन्नर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय दीपक शेठजी आवटे, उपसभापती आदरणीय शिवाजीदादा चव्हाण, ज्यांनी मगाशी या ठिकाणी येऊन श्रद्धांजली अर्पण केली असे आदरणीय प्रदीप शेठ वळसे पाटील साहेब, आदरणीय वल्लभ शेठजी शेळके, आदरणीय दिलीपजी कोल्हे साहेब, आदरणीय शरददादा चौधरी, मोहित शेठ ढमाले, तुषार शेठ थोरात, माझे प्रशासनातले वरिष्ठ सहकारी आदरणीय प्रभाकर गावडे साहेब, पोलीस अधिकारी आदरणीय लांडगे साहेब मगाशी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली, आदरणीय अनंतराव चौगुले साहेब, आदरणीय गुलाबरावजी नेहरकर साहेब, रघुनाथजी लेंडे साहेब, निवृत्ती शेठ काळे साहेब, आदरणीय अशोक शेठ घोलप, घ्यावी तितकी नावं कमी आहेत. मला असं वाटतं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांनी सुरुवातीला या ठिकाणी आपलं प्रवचन केलं असे आदरणीय सुरेश महाराज बुट्टे असतील किंवा ज्यांनी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली असे आदरणीय गजानन महाराज काळे असतील, मी आपल्या सोबतच आमचे सगळे उपस्थित असलेले पत्रकार मित्र, मी पिंगट कुटुंबाच्या वतीने, बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने, बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने अतिशय मनापासून आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. खरं म्हणजे कुठलीही दशक्रिया ही 8:30-9 पर्यंत संपते, तब्बल 10:30 वाजले आणि जो संयम आपण सगळ्यांनी दाखवलाय, मला वाटतं हे केवळ धोंडीभाऊ शेठ यांच्या प्रेमापोटी आपण अतिशय शांतपणे या ठिकाणी गेल्या 2.5-3 तासापासून बसल्या. मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. पुन्हा एकदा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.